नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता लवकरच चातुर्मास सुरू होणार आहे. तर मग चातुर्मास म्हणजे काय, तो कधी सुरू होणार आहे, या चातुर्मासामध्ये काय करावे, काय करू नये, त्याचबरोबर या चातुर्मासामध्ये काही सेवा व्रतसुद्धा केले जातात आणि त्याचबरोबर अतिशय प्रभावी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवासुद्धा या चातुर्मासामध्ये केली जाते. ती सेवा जर केली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. आता ही सेवा कशी करायची हे संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, सनातन धर्मात चातुर्मास हा अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो. चातुर्मासात जास्तीत जास्त वेळ देवाची भक्ती, त्यांची उपासना करण्यामध्ये आपण घालवत असतो. या काळामध्ये विविध नियमसुद्धा पाळले जातात. आता चातुर्मास कधी सुरू होत आहे तर बघा, यावर्षी आषाढी एकादशी, ज्याला देवशयनी एकादशी म्हणतात, देवशयनी एकादशी ते देव उठणी एकादशी म्हणजे कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास पाळला जातो. यावर्षी सहा जुलैला आहे आषाढी एकादशी आणि पाच नोव्हेंबरला आहे कार्तिकी एकादशी. तर हा जो काळ आहे या काळाला चातुर्मास म्हटलं जातं आणि या दिवसामध्ये आपल्याला काही या सेवा करायच्या आहेत. बघा मंडळी, चातुर्मासात भगवान विष्णू झोपतात, ते योग निद्रेमध्ये असतात, म्हणून या पूर्ण विश्वाचे पूर्ण कामकाज हे भगवान शंकरांकडे ते देतात. म्हणून या महिन्यात व श्रावणात भगवान शिवांची आराधना, त्यांची उपासना, त्यांची सेवा केली जाते. बघा, असं म्हटलं जातं की या चातुर्मासामध्ये भगवान शिवांची आपण थोडी जरी उपासना केली तर ते आपल्यावर खूप प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोवांछित इच्छा भगवान शिवशंकर आपल्या पूर्ण करत असतात. बघा, चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे झोपलेले असतात, ते योग निद्रेमध्ये असतात. आणि बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की भगवान विष्णू हे झोपलेले आहेत तर आपल्या देवघरातील देवपूजा आपण करावी का? तर हो, आज म्हणजे आपण देव जरी झोपलेले असले तरी ही आपल्याला दररोज आपण ज्याप्रमाणे आपली दररोजची देवपूजा करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला देवपूजा, व्रतवैकल्य सर्व काही आपल्याला करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला या महिन्यात केलेले जी काही आपण पूजा वगैरे करतो ना त्याचा आपल्याला शंभर टक्के आपल्याला फळ हे मिळत असतं. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा उपासना या चातुर्मासामध्ये आपल्याला करायची असते. आता बघा, या चातुर्मासामध्ये आपल्याला कोणती कामे आहेत जी आपल्याला करायची केल्याने आपल्याला शुभ फळ मिळत असतं. बघा मंडळी बघा मंडळी या चातुर्मासामध्ये जे मंगलिक कामं असतात ती कामं होत नाही. चातुर्मासात लग्न, मुंडन, जनेऊवृद्धी, गृहप्रवेश, नामकरण यासारखी मंगलिक कामं जी असतात ती या चातुर्मासामध्ये होत नाहीत. या दिवसात त्या मंगल कार्याच्या तिथीच नसतात.
भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये असल्यामुळे कोणतीही मंगल कार्य या दिवसामध्ये होत नाहीत. आता चातुर्मासामध्ये मग काय करायचं तर बघा, यामध्ये आपल्याला साधना उपासना करायची आहे, तप जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान करायचे आहे. बघा, या दिवसामध्ये असं म्हटलं जातं की आपल्याला पानावर जेवलं पाहिजे, केळीच्या पानावर भोजन आपण केलं पाहिजे, हे खूप अत्यंत फलदायी मानलं जातं. बघा, या महिन्यामध्ये धार्मिक कार्य केल्याने केल्याचे केल्याने आपल्याला विशेष फळ मिळत असतं. चातुर्मासात काही जण एकच अन्न ग्रहण करतात, म्हणजे बघा आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत ते एकच अन्न ग्रहण करतात. आता आषाढी एकादशीला तर आपला उपवास असतो, पण दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशीपासून द्वादशीला आपण जे काही अन्न ग्रहण करू ना तेच अन्न ते चार महिने ग्रहण करतात. या दिवसामध्ये राजसी तामसी अन्नाचा त्याग करतात. ऋषीमुनींची स- सत्संग करणं हे खूप शुभ मानलं जातं. या महिन्यात दानालाही खूप महत्त्व दिलं जातं. या दिवसात पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी पिंडदान, तर्पण सुद्धा या दिवसामध्ये केलं केलं जातं. त्यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते आणि ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. म्हणून आपल्याला या गोष्टी या चातुर्मासामध्ये करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला काही सेवासुद्धा या चातुर्मासात केल्या जातात. या सेवा केल्याने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि अखंड लक्ष्मी वास करते. या चातुर्मासामध्ये आपल्याला दररोज आपल्या देवाची देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर आता बघा, आपल्याला या आषाढीपासून ते कार्तिकीपर्यंत आपल्या देवघरामध्ये असलेले, जर तुमच्या देवघरामध्ये विठ्ठल रुक्मिणीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर काय करायचं, त्या रुक्मिणी मातेची आपल्याला दररोज ओटी भरायची आहे. बघा, आता ओटी कशी भरायची, रुक्मिणी मातेचे छोटीशी प्लेट घ्यायची, त्यावर छोटासा एखादा कपडा घ्यायचा आणि कुठल्याही कलरचा घ्या, फक्त काळा आणि पांढरा सोडून इतर कुठल्याही कलरचा कपडा ठेवायचा, त्यावर हळद कुंकू वाहायची आणि त्यामध्ये खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड, बदाम, एक रुपयाचं नाणं आणि थोड्याशा अक्षदा टाकायच्या आणि याने आपल्याला दररोज रुक्मिणी मातेची ओटी भरायची आहे. आता बघा, दररोज रुक्मिणी मातेला हळद कुंकू वाहायचं आणि ओटी भरायची आहे. फक्त काय करायचं, जे फळं असतात ना, जी फा पाच फळं आहेत बघा, खारीक, वाटी, सुपारी, हळकुंड, बदाम, हे नाही बदलायचं दररोज. दररोज आपल्याला फक्त त्यामध्ये असलेले ज्या अक्षदा आपण तांदूळ टाकलेले आहेत ना तेवढेच बदलायचं. बाकीचं साहित्य आपल्याला जसंच्या तसंच तिथे ठेवायचं आहे. दररोज उचलायचं, ते काढून घ्यायचं, त्यामध्ये नवीन अक्षदा टाकायच्या आणि आईची ओटी भरायची आहे. ही सुद्धा सेवा अतिशय प्रभावी आहे. याने रुक्मिणी मातेची आपण जर ओटी भरली तर आपलं अखंड सौभाग्य राहत असतं असं म्हटलं जातं आणि आपल्या घर हे धनधान्याने भरलेलं राहत असतं, म्हणून ही सेवा केली जाते. त्यानंतर ही पुढची सेवा आहे ती लहान मुलांनी करायची आहे. बघा, आपल्याला गणपती बाप्पाला दररोज एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. शक्य झाल्यास दररोज सोबत एक जास्वंदाचं फुलही अर्पण करा.
बघा, ही सेवा लहान मुलांना अवश्य करायला सांगा. बघा का आता या दिवसामध्ये दुर्वा तर कुठेही मिळतात, अगदी सहज मिळून जातात. तर एकवीस दुर्वा आणायच्या, शक्य झाल्यास गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र म्हणत मुलांना ही अर्पण करायला सांगा. पण नाही शक्य झालं तर कमीत कमी एकवीस दुर्वांची जुडी दररोज गणपती बाप्पाला वाहू शकता. असं नाही की आता फक्त मुलांनीच करायचं आहे, मोठे सुद्धा ही सेवा करू शकतात. त्यानंतर दुसरं म्हणजे बघा, आपण दररोज तुळशी मातेची पूजा, तिला पाणी घालणं, तिची पूजा तर दररोज करत असतो. त्याच वेळेला आपल्याला भूमातेची, जमिनीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. ही सुद्धा एक अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. बघा, दररोज आपण तुळशीची पूजा केली की धरणी मातेवरही तुळशीला पाणी घातलं की धरणी मातेला पाणी घालायचं, तिथेच तिला हळद कुंकू अक्षदा धूपदीप दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. एवढंच करायचं आहे. चार महिने तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर या दिवसामध्ये गोपद्म व्रत सुद्धा केलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गोपद्म व्रत सुद्धा करू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चातुर्मासामध्ये लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा सेवा केली जाते. अतिशय प्रभावी आहे, नक्की तुम्ही करा. आपल्याला काय करायचं आहे या चातुर्मासामध्ये म आषाढीपासून पहिला मंगळवार किंवा पहिला शुक्रवार एक ठरवून घ्यायचं, मंगळवारी किंवा शुक्रवारी, आणि एक वेळही ठरवून घ्यायची. त्याच वेळेला आपल्याला ही सेवा करायची आहे. शक्य झाल्यास संध्याकाळी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला शक्य होत असेल तर सायंकाळच्या वेळेलाच ही सेवा करा. तर काय करायचं आपल्याला, आपल्याला या सेवेमध्ये कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्या घरामध्ये जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा, नाहीतर तुम्ही आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा फोटो असतो किंवा मूर्ती असते, टाक असतो, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता काय करायचं, मंगळवारी किंवा शुक्रवारी सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेला तुम्ही काय करायचं, आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्र आहे त्याच्यावर त्याच्यावर श्रीसूक्त म्हणत अगोदर अभिषेक करायचा आहे. फलश्रुती करताना पाणी घालायचं नाही, हात जोडून बसायचं आहे. त्यानंतर श्रीयंत्र पुसून घ्यायचं आणि बघा अशाच प्रकारे आपल्याला श्रीयंत्रावरही आणि टाकावर किंवा मूर्तीवरही अशाच प्रकारे करायचं आहे. पुसून घेतल्याच्या नंतर परत स्वच्छ तामण वगैरे पुसून घ्यायचं, तामणामध्ये ती श्रीयंत्र मूर्ती ठेवायची आहे आणि आपल्याला आपल्या अंगठ्या पा अंगठ्याने आणि करंगळी शेजारचं देवाचं बोट म्हणतो त्याने श्रीयंत्रावर कुंकू वाहायचं आहे. बघा, जर तुमच्याकडे कुंकुमार्जनचं पुस्तक असेल तर त्यामध्ये सर्व काही दिलेलं आहे. जर तुम्हाला माहीत नसेल तर श्री आपलं श्रीसूक्त आहे ना, श्रीसूक्ताच्या प्रत्येक ओवीला आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. एक ओवी पूर्ण झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा आणि कुंकू श्रीयंत्रावर अर्पण करायचा आहे. असं आपल्याला पंधरा वेळेस करायचं आहे. पंधरा वेळेस पूर्ण झाल्याच्या नंतर सोळाव्या वेळेस आपल्याला फलश्रुती घ्यायची आहे आणि फलश्रुती घेत असताना हात जोडून आपल्याला बसायचं आहे. फलश्रुती घेताना कुंकू वाहायचं नाही. अशा प्रकारे आपल्याला हे झाल्याच्या नंतर आरती करायची आणि क्षमा प्रार्थना घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला चातुर्मासातले चार महिने आपल्याला प्रत्येक मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्याला ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची. अतिशय प्रभावी आहे. या सेवेचा अनुभव खूप जणांना आलेला आहे. तुम्ही या, या चातुर्मासात करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होणार आहे. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते आणि घरामध्ये असलेली लक्ष्मी ही स्थिर राहत असते. अशी ही प्रभावी सेवा आहे. तर ही एक छोटीशी माहिती होती, चातुर्मासात काय सेवा कराव्या, कस चातुर्मास म्हणजे काय, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.